नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. राज्यात मतदानाची निराशाजनक टक्केवारी. पाचव्या टप्प्यात देशात सर्वात कमी मतदान maharashtra त, तर पश्चिम बंगालची आघाडी. यंत्रणा कशी भ्रष्ट करायची यात भाजपा मिंदे गट माहीर. संथगतीने झालेल्या मतदानावरून संजय राऊतांची टीका. maharashtra तील निवडणुकीनंतर Devendra fadnavis यांनी मानले राज्यातील जनतेचे आभार. ठाकरे गटावर शोककळा, पोलिंग बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा मृत्यू. Udhav Thackeray यांनी पंजावर तर Raj Thakeray यांनी धनुष्यबाणावर केलं मतदान. निवडणूक आयोगाचा वापर घरगड्यासारखा, उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर घणाघात. आम आदमी पक्ष भ्रष्टाचारानं बरबटलेला, Anna Hazare ंचं नाव घेत योगी आदित्यनाथांचे गंभीर आरोप. Manoj जरांगेंचा सरकारला इशारा, 6 जूनपर्यंत आरक्षण द्या. शेवटी विद्यार्थ्यांची प्रतीक्षा संपली, आज लागणार इयत्ता 12वीचा निकाल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.